गॅस दाहिनी झाली साहेब, तुम्ही यायच्या आधी झालेलं काम होतं. मंचर ग्रामपंचायत असतानाचं काम आहे. मी पंचायत समिती सदस्य होतो तेव्हा 3 वर्ष झाले काम होतं. एक वर्षापूर्वी तुम्हाला आठवत असेल, सप्टेंबर महिन्यात वळसे पाटील आपण कॉलेजवर बसलो होतो, त्यांनी शिवना त्यावेळेस फोन केला जिल्हा परिषदच्या आणि तातडीनं ते सुरू करा हे आदेश दिले. तुम्हाला पाठपुरावा करायला सांगितलं. आता पुढच्या सप्टेंबरला एक वर्ष पूर्ण होईल त्याला. जून महिना, जुलै, ऑगस्ट.
नाही, आता त्या विषयाबद्दल तुम्हाला मी सांगतो, जेव्हा साहेबांनी पत्र म्हणजे फोन केला, साहेब सीओशी बोलले, सीओशी, तेव्हापासून अजूनही आपण फॉलो घेतोय. म्हणजे आता लास्ट 15 दिवसांपूर्वी सुद्धा त्यांना पत्र दिलंय.
आपण मंत्र्याच्या फोनला त्यावेळेस ते मंत्री होते, मंत्र्याच्या फोनला जर शिव किंमत देत नसेल तर एकतर त्यांनी सुद्धा तो विषय सोडून द्यावा का माझं काही चालत नाही सरकार, त्यांनी गावात ढवळढवळ करू नये.
तर तेव्हा
एक शिव जर त्यांचा ऐकत नसेल जिल्हा परिषदचा, त्यांनी फोन करून जर 10 महिने झाले सुरू होत नाही. आज पावसाळ्याचे दिवस आहे, सरपंच बोले तुम्ही या एका माहितीला 2-2 3-3 तास ते बैल पेटत नाही. हे झालं असतं तर लोकांची सोय पावसाळ्यात होईल ना.
आता शेवटी जेव्हा त्यांच्याकडे फॉलोअप घेतला तेव्हा शेवटी ते असं म्हणतायत की दुरुस्तीची आणि याचे अधिकार आम्ही तुम्हाला देतो, तुम्हाला मालकी हक्कानं जर द्यायची असेल तर आम्हाला राज्य शासनाची परवानगी घ्यायला लागेल.
ते कधी सांगतायत? आता 3 वर्ष.
आता हे 15 दिवसापूर्वी त्यांच्याशी त्या बाबतीत संपर्क केला.
मग ही का नाही जबाबदारी ते घेतली?
नाही, याच्यामध्ये विषय काय होतोय
हे तुम्ही सांगा, तो फंड कोणी आणला? त्या गॅस दाहिनीचा फंड आणलाय कोणी?
त्याच्याबद्दल कोणी आणलंय मला त्या ग्रामपंचायतीचा विषय येतो.
माझ्याकडे भूमिपूजनाचे फोटो आहे, त्यावेळी डिक्लेअर केलं त्यांनीच का बा मी विशेष प्रयत्न केले, माझ्या प्रयत्नातून हा फंड आलेला आहे, आढळरावांनी आणला.
हा,
मग आता का नाही जबाबदारी घेतली? माझ्या प्रयत्नाने बंद पडले 3 वर्ष ते.
तसं नाही म्हणता येणार बरं का. आता हे दोन्ही हद्दीचा हे तो विषय टेक्निकली नाही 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 मी अधिकाऱ्याचीच भाषा मी सांगतोय.
अहो असं कसं म्हणतात तुम्ही आहे ना, पुढे रेडत भाषा नका बोलू, अधिकाऱ्याची भाषा बोला, इथं खुर्ची बसले ना.
मला झेडपीकडनं हस्तांतरित झाली ना का काम करायला आपलं 3-3.25 लाखाचं आपण एस्टिमेट बनवलेलं आहे, बांगलाला माहिती आहे, तिथे जे काही प्रॉब्लेम आहेत सगळं रेडी आहे. हस्तांतरित झाल्याबरोबर आपल्याला तिचं काम करता येईल, पण झेडपीकडनं ती प्रक्रिया होत नाही.
तुम्हाला आहे ना, तुम्हाला एक मी आता ते शोधतो बाई, उद्या दाखवतो. तो जो फंड आहे ना तो जिल्हा परिषदचा फंड आहे. जिल्हा परिषदचा फंड कुठला आहे? पुढे जे आपण केलं ना तिथं थांबा विसावा विसावा गृह, ते अरुणा थोरातांच्या झेडपी फंडातनं टाकलेले.
कोटा वगैरे
पण मागचं जे मूळ गॅस दाहिनी ती जिल्हा परिषदच्या फंडातनं नाही, फक्त जागेत त्यांचे आहे निगुटवाडी ग्रामपंचायत. आणि ती जी जागा आहे मंचर ग्रामपंचायत विभागण्याचं गॅजेट आहे, त्याच्यात तिन्ही गावचा त्याच्यावर अधिकार आहे, एकटे निगुटवाडी मालक नाही.
कंबाईन
तुम्ही त्याच्यावर बांधू शकता ना. हे काम जिल्हा परिषदच्या फंडातलं 100% नाही गॅस दाहिनीचं.
त्याचे जर डिटेल्स मिळाले आणि ते जर काम मंचर ग्रामपंचायतच्या जरी याच्यावर असेल, मंचर ग्रामपंचायत, तरी आम्ही पुढे काम करतो, काही प्रॉब्लेम नाही त्याला.
तुम्हाला मी देतो उद्या, तुम्हाला डिटेल देतो. ते वेगळ्या फंड, वेगळा वेगळा विशेष फंड आहे, त्या विशेष वेगळ्या फंडातनं ते आणलेले पैसे, ते जिल्हा परिषदचे पैसे नाहीये.
हा, मंचर ग्रामपंचायतचं जरी त्याच्यावरती असावं.
ते नियोजन आयोगाचा नियोजन जिल्हा नियोजन समितीने दिलेले पैसे, त्याचा जिल्हा परिषदचा काहीच संबंध नाही.
आणि मंचर ग्रामपंचायतच्या नावावर
मंचर ग्रामपंचायतनी मागणीनुसार दिलेले.
जी गॅस दाहिनी आहे गॅस दाहिनी, मूळ मधली गॅस दाहिनी म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की समोरची जी इमारत आहे ती इमारत झेडपी फंडातून होती आणि जी गॅस दाहिनी होती ती मंचर ग्रामपंचायतला होती.
नाही नाही, जिल्हा नियोजन समितीतनं पैसे टाकलेले त्या.
जिल्हा नियोजन पण ते निगुटवाडीच्या याच्यात टाकलं.
नाही नाही, मंचर ग्रामपंचायतची मागणी होती, निगुटवाडी निगुटवाडीची नाही. आपल्या ग्रामपंचायतची गॅस दाहिनीचं आपलं पत्र आहे मंचर ग्रामपंचायतचं. त्या पत्रावरती जिल्हा नियोजन समितीवरती तिथं यांनी प्रयत्न केले.
पैसे मंजूर.
आमदार हे खासदार होते त्यावेळेस, त्यांनी त्या नियोजन समितीच्या बैठकीतनं पैसे घेतलेले. जिल्हा परिषदचा फंड नाही येतो.
आणि भूमिपूजन पण केलं ना.
मी भूमिपूजन आम्ही होतो सगळे भूमिपूजनाला.
हा, भूमिपूजन पण केलं.
आपल्या नगरपालिकेत ग्रामपंचायत की ग्रामपंचायत की PWD जिल्हा परिषद.
ग्रामपंचायत तर नव्हतं.
नाही, पत्र आपलं होतं, मागणीचं पत्र हे मंचर
काम पण केलं ते.
मागणी हे गावचं मागणीचं पत्र.
ग्रामपंचायत मागणी, आणि त्या मागणी पत्रावर फंड कोणी टाकला? जिल्हा नियोजन समिती, झेडपीने नाही. जे पुढे जर विश्राम बांधलाय ना वटार विश्राम गृह आहे, ते नंतर आमचं ठरलं लोकांना उभं राहायला पावसा पाण्याचा आतमध्ये जागा नाही तो बांधायचं.
हा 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 हा
मग अरुणाताईंच्या झेडपी फंडातलं तो पुढचा फंड टाकलेला आणि ते पुढचं काम केलेलं आहे. त्यामुळे मूळ जे आहे ना गॅस लाईन ती आपली जिल्हा नियोजन समितीच्या पैशाने, जिल्हा नियोजन विकास आराखड्यानं. त्यामुळे तिथं ते झेडपी अधिकार सांगू शकत नाही. जागा ही आपल्या तीन गावच्या मालकीची आहे स्मशानभूमी.
हो, कंबाईन
तुम्ही ते गॅजेट मग गॅजेट मध्ये नव्हते, त्यामुळे काय त्या अधिकार तुम्ही डायरेक्ट ताबा घेऊन सुरू करू शकता, ते आणू शकत नाही तर बोलू शकत नाही.
मालकी आपली आहे.
नाही पुढचं त्यांचं झेडपीचं तर ते बंद ठेवता येईल, शटर लावून ते कधी देतील तेव्हा देतील, आपण जाळू तर शकतो त्याच्यात.
ते पण म्हणतात ना, आम्ही कधी काय बोललो का, आम्ही कधी विरोध केलाय का? काय नाही, त्यांचं काही नाही होतं दोन्ही.
प्रॉब्लेम असा होतो म्हणजे समजा तुम्ही 10 माणसं सगळ्यांचं म्हणणं किंवा करा, तर नेमकं आम्ही तिथे त्या गोष्टी सगळ्या प्रक्रिया न करता करायचा प्रयत्न केला, नंतर मग उरलेले 2 जण असे होते ते परत आम्हाला
हा. हो.
नाही नाही, कोण नाही कोण नाही
हा अर्ज द्यायचा, तो अर्ज द्यायचा, इकडे अर्ज द्यायचा, तिकडे अर्ज द्यायचा, ही होते.
कोणत्या नियमात केलं काय केलं होते गोष्ट.
अर्ज दिल्यावर पुढे येतील ना, कोण देणार आहेत काय ते. निगुटवाडी ग्रामपंचायतची तर हरकत नाही, शेवाळे ग्रामपंचायतची हरकत नाही, आणि मग काय हरकत काय तुम्ही सांगा ना.
ते त्यांनी दिला ठराव.
मंचर मधलं कोण हरकत करते ते पाहू द्या आपल्याला. येईल ना पुढे, जो तुम्हाला हरकत घेईल लिखित घ्यावी लागेल. आता तोंडी घेऊन आम्ही तर तुम्ही विचारतच नाही मला, तोंडी सांगा कागदावर विचारलं तर तुम्हाला दाखवते यांनी अर्ज दिलाय बाबा.
नाही नाही, असं नाहीये, तुम्हाला विचारत नाही अशातलं नाहीये भाग. म्हणजे काय होतंय, सर तुला करायचा जरी प्रयत्न केला तरी मग बाकीच्या ठिकाणी विनाकारण तक्रारी करणं वगैरे असे प्रकार घडतात त्याच्यामध्ये.
नाही, काय काय कुठल्या ठिकाणावर येणार? तुमची ग्रामपंचायतचं पत्र काढ उचकून दे, आपलं मागणी पत्र मंचर ग्रामपंचायतच्या मागणी पत्रावर जिल्हा नियोजन समितीने टाकलेला निधी येतो. एवढं पुरेसं आहे ना तुम्हाला कुणालाही उत्तर द्यायला. जुने रेकॉर्ड चाला भरपूर आहे, त्याच्यातनं पत्रावर मिळेल. माझ्याकडे सापडलं तर मी तुम्हाला 4 दिवसात जमा करतो.
त्यावेळेस त्यांनी तिथं भाषणात सांगितलं 80 लाख रुपये.
हा, आणि पावसाळ्याचे दिवस आहेत साहेब, सुरू करावं. लई ओलं सरपण येतं आता आहे ना, ते तेल ओतून तूप ओतून ओतून कंटाळतात लोक तरी पेटत नाही. आज खरी गरज आहे, त्याचं काय असेल तो मेंटेनन्स करून दुरुस्ती करून येणार. या दिवसात गरज आहे पावसाळ्याची.